देशाचे माजी केंद्रीय मंत्री कपिल मोरेश्वर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच महाराष्ट्र राज्य युवा मोर्चा उपाध्यक्ष देवेश पाटील, जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी, माजी तालुकाध्यक्ष PK Mhatre यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन भिवंडी तालुका ग्रामीण उत्तर मंडळ अध्यक्ष निलेश गुरव यांच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य रामनाथजी पाटील, भरतजी पाटील, ज्येष्ठ नेते शांतारामजी पाटील, किशोरजी जाधव, नरेशजी ठाकरे, मलंगजी शेख, दिनेशजी भोईर, प्रभाकरजी पाटील, यतीनजी पाटील, उल्हासजी भोईर, विनोदजी पाटील, सुरेशजी भोईर, पंढरीनाथजी पाटील, अरुणजी पाटील, श्रीरामजी केने, जगदीशजी हाडके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या रक्तदान शिबिराला जवळपास 72 रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्या सर्व रक्तदात्यांचे व कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे भिवंडी भाजपा ग्रामीण उत्तर मंडळाचे विद्यमान अध्यक्ष निलेशदादा गुरव यांनी आभार मानले व त्यासोबतच महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना रक्तदान शिबिराच्या माध्यमातून शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्साहामध्ये साजरा होत आहे आणि त्याचंच औचित्य साधून ठाणे जिल्ह्याचे आपले लाडके नेते माजी मंत्री आदरणीय कपिल पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने तसे देवेशजी पाटील, जितेंद्रजी डाकी आणि PK Mhatre साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही भारतीय जनता पार्टी भिवंडी ग्रामीणच्या वतीने, उत्तर मंडळाच्या वतीने आज अकलोली येथे हा ब्लड कॅम्प आयोजित केलेला आहे. खरं तर आपण बघितलं, जगामध्ये सर्वात श्रेष्ठ दान असेल तर तो रक्तदान आहे आणि त्या अनुषंगाने आज भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी एक चांगली संकल्पना केलेली आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांचा हा जो वाढदिवस आहे हा एक चांगल्या कामाने सुरुवात करावी म्हणून आज भिवंडीतच नाही, जिल्ह्यातही नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ठिकठिकाणी तालुक्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, मंडलामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मला वाटतं हा विक्रमी नोंद होणार आहे आणि या विक्रमी नोंदीचे आम्ही सर्व साक्षीदार आहोत, त्याचा आम्हाला अभिमान आहे. एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आमची जी भारतीय जनता पार्टीची टीम असेल या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. विशेष करून यतीनजी पाटील असतील, दिनेश भोईर असतील, विनोद बाबा असतील, बरेचसे असे कार्यकर्ते आहेत का त्यांनी या कार्यक्रम राबवण्यासाठी मेहनत घेतली. ज्यांनी ज्यांनी या रक्तदानामध्ये रक्तदान केले त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ज्यांनी ब्लड बँक आणली, जे सरला ब्लड बँकचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
रक्तदान शिबिर आयोजन इथे जो केलेलं आहे, त्या प्रथमतः मी आयोजकांचे धन्यवाद मानतो की चांगला उपक्रम तुम्ही इथे राबवला. आणि या परिसरामध्ये भाऊ बोलले की पहिल्यांदा असा काय उपक्रम होतोय, तर चांगली सुरुवात माझ्या मते झाली आणि मीही रक्तदान इथे केला. मलाही कुठेतरी एक स्वाभिमान किंवा मला असं वाटतं की ठीक, मी कुणासाठी तरी माझं रक्त उपयोगी पडेल, एवढा मला आनंद वाटतो याचा. आणि निलेश दादा जे कार्य करतात, या कार्याची मला तरी वाटत नाही का कुठे अशी तुलना होईल, कारण त्यांचं कार्य हे कुठल्याही अशा अपेक्षेने करत नाही. त्यांचा एक कार्य करण्याची पद्धत अशी आहे की आज मोठा बारीक अशा काही गोष्टी न करताना आणि पूर्ण आपल्या पक्षाला धरून चालणारे व्यक्तिमत्व त्यांचं आहे. आणि वरिष्ठांची जी पण त्यांना हे येते वरून आदेश, तो 100% ते पाळतात. आणि कट्टर कार्यकर्ता बोलला तर निलेश गुरव यांची मी नाव घेऊ शकतो.
आपले लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून आणि उत्तर मंडळाचे माझे मित्र निलेशजी गुरव, कुंदेगावचे माजी सरपंच दिनेश भाऊ, यतीन पाटील उपसरपंच कुठले गावचे? अकोले गावचे, ह्या लोकांनी अतिशय उत्कृष्टपणे हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम चांगल्या रीतीपणे पार पाडला आहे. त्यांना मी धन्यवाद देतो. आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या पाठीशी पूर्ण युवा पिढी गंभीरपणे उभी आहे, कारण की आपले भिवंडी तालुक्याचे तिन्ही मंडळाचे अध्यक्ष दिवस रात्र मेहनत करीत आहेत. त्यांना मी सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद शाळा अकलोली आज या ठिकाणी अतिशय सुंदर असं संकल्पना आहे, संकल्प केलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या भारतीय जनता पार्टी भिवंडी ग्रामीण उत्तर मंडळाचे अध्यक्ष निलेश गुरव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी अतिशय सुंदर असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे, रक्तदान शिबिर. आणि या रक्तदान शिबिरासाठी सर्व रक्तदात्यांनी या ठिकाणी वेळात वेळ काढून रक्तदानाचा जो वेळ दिलेला आहे आणि एका थेंबामुळे एखाद्याचा जीव वाचेल किंवा आपण जर बघायला गेलं तर एखादी महिला असो किंवा एखादा पुरुष असो, ज्यांना कोणाला रक्ताची गरज लागेल तेव्हा आपण रक्त देऊन त्यांचं जीवाचं प्राण असं वाचवतो. अशा या संकल्पनेतून आज या ठिकाणी आम्ही रक्तदान करून निलेश गुरव साहेबांच्या मार्गदर्शन वेळात वेळ काढून आम्ही थोडंसं रक्तदान दिलेलं आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी ही सेवा आणि समर्पण अशा प्रकारे काम करणारी पार्टी आहे. आज महाराष्ट्राचे आदरणीय क्रियाशील आणि कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी देखील जाहीर केलेलं आहे की माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही बॅनर होर्डिंग वगैरे लावू नये. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीने त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्याचे भाजपाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी रक्तदान शिबिर आयोजित करायला सांगितलेले आहे. आणि महाराष्ट्रातील उर्वरित जनतेला सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला बॅनर होर्डिंग लावण्यापेक्षा मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये ती राशी जमा करावी अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आमच्या मंडळाच्या सन्माननीय कार्यसम्राट अध्यक्ष म्हटलं तर वावगं ठरणार नाही, निलेशजी गुरव यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर, खऱ्या अर्थाने रक्तदान म्हणजे जीवदान अशा प्रकारचा चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आता 1 वाजत आलेला आहे तरी देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. याच्यावरूनच निलेशजींचं एक कार्याची प्रचिती आपल्याला येते. काही दिवसापूर्वीच त्यांनी जनतेच्या भावना लक्षात घेऊन रास्ता रोको सारखं आंदोलन देखील केलेलं होतं. म्हणजे जी एक निलेश गुरव यांच्यावर एक पक्षाने जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी ती यथोचित आणि चोख पार पडताना आपल्याला दिसतंय. संपूर्ण जनतेला कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करत असताना अशाच प्रकारे सामाजिक कार्य त्यांच्या हातून अधिक घडो आणि या जनतेला, या मंडळातील तालुक्याला लाभ त्याचा मिळो अशा प्रकारची या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि रक्तदान अजून अधिक लोकांनी करावं. खऱ्या अर्थाने जीवनामध्ये सर्वात श्रेष्ठ दान कोणतं असेल तर ते रक्तदान आहे. आणि रक्तदानाने 3 प्रकारे आपण माणसाचा जीव वाचवू शकतो. तर असे महत्वाचा उपक्रम निलेशजी गुरव यांनी आयोजित केल्याबद्दल त्यांना आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी या ठिकाणी धन्यवाद देतो.
आज महाराष्ट्राचे कार्यसम्राट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपले ठाणे जिल्ह्याचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब तसेच प्रदेशचे उपाध्यक्ष देवेशजी पाटील साहेब, डाकी साहेब, पी.के. म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो आमच्या भिवंडी ग्रामीण उत्तर मंडल अध्यक्ष निलेशजी गुरव साहेब यांना हा उपक्रम दिला, आरोग्य रक्तदानाचा. तरी आम्ही सर्व मंडळी या 3 जिल्हा परिषद गटातली मंडळी खूप आनंदित आहे. याचा आनंद व्यक्त करताना एवढंच सांगू इच्छितो की यापुढे असा कधी आमच्या या परिसरामध्ये शिबिराचं कधी आयोजन झालं नव्हतं, तरी आज मुख्यमंत्री साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्हाला माननीय श्री आपले उत्तर मंडल अध्यक्ष नवनिर्वाचित आणि कार्यसम्राट का बोलायला लागेल तर थोडक्यात तुम्हाला सांगून देतो की जेव्हा ते नवनिर्वाचित उत्तर मंडल अध्यक्ष झाले त्या दिवसापासून त्यांनी कार्याला अशी सुरुवात केली की खरोखर या उत्तर मंडल अध्यक्ष होऊन इथल्या जे परिसरातले जिल्हा परिषद गटातले छोटे मोठे कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते यांना भेटीगाठी दिल्या आणि भेटीगाठी देत असताना गुरु साहेबांचे एवढंच आभार मानतो की ज्यांचा तो कार्य आज आपल्याला दिसतो तर या कार्याला आम्ही सर्व कार्यकर्ते सलाम करतो, कारण या आरोग्याचं कार्य एवढं सुंदर कार्य त्यांनी इथे आणला आणि इथे आम्हाला करण्यासाठी आम्हाला एक पाठिंबा दिला. या दृष्टिकोनातून असा आम्हाला कधी कार्यक्रम कधी झालाच नव्हता. व्हायचे कार्यक्रम आरोग्याचे छोटे मोठे असे कार्यक्रम, पण एवढा मोठा रक्तदान शिबिर झालाच नव्हता. तरी मी सर्व जनतेला सांगू इच्छितो की जो कार्य करताना आपला उत्तर मंडल अध्यक्ष आणि गणेशपुरी विभागाचे विनोद बाबा असतील, प्रभाकर पाटील असतील, आपले अकलोली गावचे नवनिर्वाचित उपसरपंच यतीन पाटील, पंढरी पाटील, त्यानंतर इथे सर्व मंडळ या जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्ते इथे येऊन आणि इतर जिल्हा परिषदचे सर्व कार्यकर्ते आले इथे या कार्यक्रमासाठी ब्लड डोनेट करण्यासाठी. मंडळ अध्यक्षांनी आम्हाला एकच आदेश दिला का कार्यक्रम काय पण हो पण विक्रमी कार्यक्रम आपल्याला करायचंय. त्यांच्या या शब्दात आम्ही मान ठेवून प्रत्येक कार्यकर्त्यांनी येताना आम्ही पण एक संदेश दिला, येताना तुम्ही एकटे येऊ नका, येताना कमीत कमी 4 ते 5 लोक घेऊन या रक्तदान शिबिरासाठी. तर आम्ही त्यांच्या हा शब्दाचा पूर्ण विचार करून आणि आमच्या बरोबर येणारे सर्व आरोग्य आपले आरोग्याचा जो ब्लड कॅम्प आहे आज या संदर्भात सर्व येणारे आमचे कार्यकर्ते खरोखर त्यांचा आभार व्यक्त करतो की अशीच भावना त्यांची पुढे पण राहणार आहे. आणि जाताना आम्हाला त्यांनी खरोखर सांगितलं का गुरु साहेबांचा आभार मानायला पाहिजे आणि ते आभार ते इथं मानले तरी सुद्धा आमच्या दृष्टिकोनातून सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन आम्ही गुरु साहेबांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे मित्र दिनेश भोईर यांनी सर्व काय सांगून टाकलं आणि ते त्यांनी बोललेला प्रत्येक शब्द ना शब्द अगदी सत्य आहे. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय सन्माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्या आदेशाने तसेच देवेशजी पाटील, जितेंद्र डाकी साहेब, PK Mhatre साहेब आणि आमचे नवनिर्वाचित तरुण तडफदार उत्तर बूथ मंडळाचे अध्यक्ष निलेशजी गुरव साहेब यांनी हा आमच्या गटामध्ये रक्तदानाचा हा रक्तदान देऊन हा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलंय आणि मोठ्या प्रमाणात इथे सर्व रक्तदानासाठी लोक, आमचे कार्यकर्ते आलेले आहेत, हे तुम्हाला दिसतच आहेत. तर रक्तदान देऊन हा वाढदिवस साजरा करत आहोत. मला सर्वात महत्वाचं जर मला सांगायचं आहे की नवनिर्वाचित जे गुरवजी साहेब आहेत, आज यांच्या नियुक्तीने आम्ही सर्व खूप आनंदित, उत्साहित आहोत. कारण गटांमध्ये थोडीशी मरगळ आली होती, पण आज त्यांच्या या नियुक्तीमुळे आम्ही सर्व आनंदाने याच्यात भाग घेतो. आणि त्यांनी खरं बघितलं तर आता जवळ नियुक्ती झाली असताना त्यांच्या याच्या खाली, त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक प्रोग्राम घडून येत आहेत. त्यांच्याकडे त्यांचा एक सांगण्याचा एक वाखाणण्याजोगा गुण म्हणजे का ते साध्यातला साधा कार्यकर्ताचा जे संपर्कात आहेत, ते त्याची विचारपूस करतात, त्याची खदखद ऐकून घेतात. हा त्यांचा खूप मनाचा मोठेपणा आहे. त्यांना माहित आहे का कार्यकर्ता हा, नेता हा कार्यकर्त्यामुळेच मोठा होत असतो, हे त्यांना चांगलं चांगलं माहिती आहे. ते तळागाळातून काम करत असतात. मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो आणि त्यांनी असंच सर्व कार्यकर्त्यांना लक्ष देऊन पक्षामध्ये वाढ झाली होईल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.